नमस्कार, आज आपण बनवणार आहोत बासुंदी चहा. त्यासाठी सर्वप्रथम एक पातेलं ठेवायचं आहे गॅसवर गरम व्हायला आणि आपल्याला किती प्रमाणामध्ये चहा करायचा आहे त्यानुसार दूध घ्यायचं आहे. तुम्ही इथे बासुंदी चहा करताना दूध आणि पाणी असं निम्म प्रमाण घेऊ शकता, पण शक्यतो दूधच घेतलं तर चहाला छान चव येते. आता 2 कप चहा बनवायचा आहे, त्यानुसार आपण 2 कप दूध आता मोजून घेऊया. आता याला छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे एक. इथे सुंठ घेतलेलं आहे थोडंसं, नंतर जायफळ आहे थोडंसं आणि वेलची 2 सोलून घेतलेल्या आहेत. एक खलबत्ता घ्यायचा आहे, त्यामध्ये वेलची टाकून कुटून घ्यायची आहे. आता वेलची कुटून झालेली आहे. यामध्ये सुंठाचा जो तुकडा होता तो टाकायचा आहे. वेलची आणि सुंठाचं प्रमाण तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता कमी जास्त. वेलची आणि सुंठ चांगली बारीक करून घ्यायची आहेत. अशा प्रकारे बारीक करायचे आहेत वेलची आणि सुंठ. इकडे आता दुधाला उकळी यायला लागलेली आहे चांगली. यामध्ये सुंठ आणि विलायचीची जी पावडर आपण केलेली आहे ती टाकायची आहे. आणि विलायची सोलल्यानंतर जे विलायचीचं वरचं साल असतं ते सुद्धा यामध्ये टाकायचं. छानपैकी उकळी काढून घ्यायची. आता थोडंसं जायफळ घ्यायचं आहे, तेही कुटून घ्यायचं बारीक करून. जायफळाची पावडर थोडीशी टाकायची चहामध्ये. त्याला आता छान उकळी आलेली आहे. जे आपण सुंठ, विलायची, जायफळाची पावडर टाकलेलं होतं ते दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. आता चहा पावडर टाकायची आहे 1 चमचा. पाहू शकता किती मस्त कलर यायला लागलेला आहे चहाला.
लो टू मीडियम गॅसवर करून घ्यायचं आहे हे. त्यानंतर साखर टाकायची आहे 2-3 चमचे, तुम्हाला हवं त्या प्रमाणामध्ये. चहा असा वरखाली ढवळत राहायचा आहे. चहा असा वरखाली ढवळल्यामुळे चहा पिल्यावर जी जळजळ होते ती होत नाही. चहाला दाटसरपणा यायला लागलेला छान. तयार आहे आपला प्रेमाचा बासुंदी चहा. एकदा अवश्य बनवून पहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला आजच सबस्क्राईब करा.